बारिश होती है तगड़ तगड़ दुम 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 टुस. ला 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 ला.
ते दत्तू चौधरींचं घर कुठे आहे हो?
दत्तू? दत्तू कोण रे भो?
अहो ते नाही का डोक्यावर अर्ध टक्कले, काळा काळा खुट्ट आहे म्हणे दिसायले.
अरे दत्त्या का रे? दत्त्या म्हणतात रे दत्त्या. तू दत्तू म्हणून राहिला. कसं ओळखून मग मले? हा. <laughs>
हो का, दत्त्या म्हणता का त्यांले? मला माहित नाही ना काका, नवीन आहे ना मी या गावात.
असं आहे का? नवीन आहे का तू गावात? पण काय काम काढलं भो त्याच्याकडे?
मही माय म्हणे तो तिचा गुरुभाऊ आहे, म्हणजे माझ्या मामा लागेन की नाही?
हा हा, आता गुरु भाऊ म्हटला काय आणि भाऊ म्हटला काय, मामाच लागीन ना.
अशीन म्हटलं मामाची एखादी पोरगी तर टाकू म्हटलं लग्न करून यंदा.
हे पाय, तू लग्नासाठी पोर पाहायला आला अशीन तर बापच चालत जाय भाऊ.
कहू नो काका, मामा मय आहे, पोर त्याची, पण लग्न मय होईन, तुम्हाला काय अडचण आहे हो?
अरे लेका, तू त्याच्याकडे त्याची पोर भेटीन म्हणून जाऊन राहिला, पण त्यालेच पोर कोणी देईन तर बरं आहे.
म्हणजे म्हणजे मामाच कवारा आहे.
<laughs> म्हणून म्हटलं तू घरी जाय, नाही ते असं होईन, उघड्यापाशी नागडं गेलं आणि सारी रात हिवानं मेलं.
च्या मायला हे असं झालं, मामा कुवारा आणि भाचा आवारा.